छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आई तुळजा भवानीला साष्टांग नमस्कार. श्री सिद्धेश्वर महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. सोलापूरच्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, गेले 2 महिने रात्रंदिवस फिरत आहे. दिवसाचे 24 तास मोजायचे मी विसरून गेलो आहे. प्रचाराचे दिवस कमी आहेत. रोज सभा, रॅली. सोलापूरच्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना भेटण्याची खूप इच्छा असूनही मी तिथे प्रत्यक्ष येऊ शकलो नाही, त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. सोलापूरचं भविष्य आपल्याला उज्ज्वल करायचं आहे, त्यासाठी सोलापुरात तुम्हाला परिवर्तन घडवायचं आहे. विकासासाठी, जनतेच्या कल्याणासाठी शिवसेनेला पर्याय नाही. सोलापूरकरांना गृहीत धरणाऱ्यांना घरी बसवायचं आहे. या धनुष्यबाणाची शक्ती, भगव्यावरील निष्ठा ही आपली ताकद आहे. माझे शिवसैनिक तिथे आहेत, पदाधिकारी आहेत, पक्षाचे स्थानिक आमदार आहेत, त्या सगळ्यांच्या मी संपर्कात आहे. आपल्या शहरातील समस्या मला माहीत आहेत. पालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्यानंतर या प्रत्येक समस्या दूर केल्या जातील, हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे याचा शब्द आहे. सोलापूरकरांचा पाणी प्रश्न सर्वात गंभीर प्रश्न आहे. सोलापूरकरांना पाणी देण्यासाठी उजनी पाणी पुरवठा योजनेचं काम आम्ही युद्ध पातळीवर करतोय. उजनी, पाकणी, टाकळी आणि सोरेगाव येथे नवीन पंपिंग मशिनरी बसवण्याचं काम पूर्ण होत आहे. पाकणी येथील 66 MLD जलशुद्धीकरण केंद्र हा प्रकल्प सोलापूरकरांना शुद्ध पाणी देण्यासाठी.